ठरलं तर मग या मालिकेच्या 13 ऑगस्टच्या भागामध्ये सायली किचनमध्ये बेसनचे लाडू करत असते आणि प्रतिमा हे सगळं पाहत असते. प्रतिमा पाहत असताना सायलीचं तिच्याकडे लक्ष नसतं. सायली आपलं आपलं काम करत असते. छानपैकी बेसन भाजता भाजता अचानकपणे तिला फ्रीजमधून काहीतरी गोष्टी काढायला लागतात, म्हणून आता सायली फ्रीज खोलते. फ्रीज खोलल्यावरती आता मात्र प्रतिमाच्या लक्षात येतं, जर सायली तिकडेच उभी राहिली तर इकडे बेसन जळून जाईल आणि लाडू सगळे खराब होतील आणि त्यासाठी मग मात्र प्रतिमा सायलीच्या मदतीला धावून येते. सायली दुसरं काम करत असताना अचानकपणे प्रतिमा स्वतः किचनमध्ये येते आणि आता ते बेसन हलवायला लागते आणि सायली जेव्हा हे बघते तिला जबरदस्त धक्काच बसतो. म्हणजे आत्तापर्यंत कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट न घेणारा प्रतिमा त्या आज तर खरं तर स्वतःहून किचनमध्ये आल्यात आणि तिच्या लक्षात येतं किचनमध्ये त्यांच्या आवडीची गोष्ट आहे. आणि मग आता इकडे सायली पाहतच तर प्रतिमाने पूर्ण किचनचा ताबा घेत आता मात्र बेसनचे लाडू करण्याचा अगदी आपल्या स्वतःच्या मनाने निर्णय घेतलेला असतो. प्रतिमा छानपैकी आता बेसन हलवत असते आणि सायली तिच्याकडे एकटक पाहत असते. सायली वेगळं काहीतरी काम करत असते आणि ती म्हणते, प्रतिमा आत्या बघू बरं ह्यात तूप किती टाकू असं तिने विचारलं असता थोडं तूप सायली टाकते. प्रतिमा तिला अजून जास्त तूप टाक, एवढंसं तूप कमी पडेल असं सांगते. सायली तिला दाखवून सगळ्या अंदाजाने तूप, साखर हे सगळं अगदी प्रतिमाच्या अंदाजाने घेतलं जातं आणि प्रतिमाने जवळजवळ सगळं समजावून सांगत लाडू बनवलेले असतात. आणि मग ते कसे हलवायचे किंवा त्याच्यामध्ये अजून काय काय टाकायचं, वेलचीची पूड टाकायची, जायफळ टाकायची, किती टाकायची, कशी टाकायची, कोणत्या वेळेला टाकायची, हे सगळं प्रतिमा सायलीला सांगत असते आणि अचूक पद्धतीने सेम टू सेम आपल्यासारखे लाडू बनवायला सायलीला शिकवत असते. फक्त शिकवत नसते तर ती स्वतःच्या हाताने हे सगळं करत असते. सायलीला कौतुकच वाटतं, आत्तापर्यंत आपल्या लक्षात ही गोष्ट कशी काही नाही आली की प्रतिमा आत्यांना स्वयंपाकाची खूपच हौस आहे आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्या स्वतःहून किचनमध्ये आल्यात, त्यांची स्वयंपाकाची आवड आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. हे लक्षात येताच सायली आता स्वतःच्याच मनाशी निश्चय करते की या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांनाच आपण आता पुढे पुढे सगळी कामं करू द्यायला पाहिजेत. आणि मग ती प्रतिमालाच हे कसं करायचं ते कसं करायचं असं विचारत लाडू आता वळायला घेते. तोपर्यंत पूर्णाजी आणि आता कल्पना हे दोघी जणी किचनमध्ये येतात. पाहतात तर काय, अरे बापरे, चक्क प्रतिमा आता इकडे सगळ्यांच्या सोबत न बसणारी प्रतिमा किंवा आता नुसतं सगळ्यांच्या सोबत कॉफी सुद्धा न पिणारी प्रतिमा आज चक्क काहीतरी किचनमध्ये करते. दोघींनाही आश्चर्य वाटतं, लपून छपून नक्की काय बघते आहे किंवा नक्की ती काय करते आहे हे पाहण्यासाठी दोघी जणी आता जिन्याच्या आड लपतात.
प्रतिमा अगदी मनापासून ते बेसन भाजत असते, सायलीला हवे ती मदत करत असते. सायली काजू बदाम हे सगळं तयार करते. प्रतिमाचे लाडू भाजून म्हणजे बेसन भाजून झालेलं असतं. त्यानंतर कशा पद्धतीने साखर टाकायची किंवा किती टाकायची, हे प्रमाण किती असायला पाहिजे असं आता इकडे दोघी जणी डिस्कस करत असताना पूर्णाजी तिला साखर दे, साखर दे, साखरेचा डबा काढून दे, तिला सगळं करू दे असं आता सांगायला लागते. तोपर्यंत आता इकडे सायली साखरेचा डबा काढून देते. मग प्रतिमा अचूक पद्धतीने त्याच्यामध्ये आता साखर टाकते. सुंदरपैकी सगळं मिश्रण तयार झालेलं असतं. आता फक्त बाकी असते ती लाडू वळण्याची. लाडू वळण्यासाठी प्रतिमा आणि सायली दोघी जणी मात्र आता सज्ज होतात आणि आता दोघी जणी लाडू वळायला घेतात. तर सायली मुद्दामच स्वतः लाडू न वळता सगळं बॅटर आता मात्र परातीमध्ये थंड करत प्रतिमाला लाडू वळण्यासाठी सांगते, जेणेकरून प्रतिमाच्या हातचे लाडू आज कित्येक वर्षाने पूर्णाजीला वगैरे खाता यावे. आणि प्रतिमा पण स्वतःला स्वयंपाकाची आवड असल्यामुळे या सगळ्याला काही नकार देत नाही. आणि त्याच वेळेला मग आता प्रतिमा स्वतःहून लाडू वळायला लागते. ती सायलीला सगळं समजावून सांगते. इतकंच नाही तर स्वतः लाडू वळायला घेते पूर्णाची. आणि आता इकडे कल्पना हे सगळं अगदी छानपणे पाहत असतात आणि त्यांना स्वतःलाच खूपच आनंद वाटत असतो. म्हणजे आता इतक्या वर्षाने का होईना प्रतिमा बाकी सगळं विसरली नाहीये याचा पूर्णाजीला जास्त आनंद होतो. आता मात्र इकडे दोघी जणी भावूक नजरेने पाहत असतात आणि प्रतिमा मात्र सायलीची मदत करत करत लाडू वळायला घेते. मस्तपैकी आपल्या बांगड्यास मागे सरसावते आणि आता लाडूची प्रोसेस सुरू करते. एक एक करत एक एक करत ती आता सुंदरपैकी लाडू तयार करते आणि दोघी जणी अगदी आशाळभूत नजरेने की प्रतिमा आत्ता तरी आपल्याला सगळ्यांच्यामध्ये मिक्स होईल असा विचार करत प्रतिमाकडे पाहत असतात. प्रतिमाचे एक एक करत लाडू वळून होतात. ती सायलीकडे पाहत असते. सायली पण तिच्याकडे पाहते आणि वा प्रतिमा त्या तुम्ही तर खूपच सुंदर लाडू बनवला असं प्रतिमाला सांगते. प्रतिमा सायलीची मदत करण्यासाठी एक एक करत एक एक करत सगळे लाडू करताना तिचं लक्ष जातं ते म्हणजे पूर्णाजी आणि कल्पनाकडे. कल्पना आणि पूर्णाजीकडे लक्ष गेल्यावरती प्रतिमा थोडीशी भांबावते. भांबावलेली प्रतिमा लगेच आपले हात धुण्यासाठी वॉश बेसिनच्या दिशेने धावते. पूर्णाजी आणि कल्पना ह्या दोघी जणी भांबावतात. म्हणजे आपण उगाच हिला दिसलो, आपण जर का हिला दिसलो नसतो तर कदाचित हिने तिचं काम अचूक केलं असतं असा विचार करत आता मात्र दोघी जणी तिकडेच उभ्या राहतात. तोपर्यंत प्रतिमा येते, हात धुवून हात पुसून ती तिकडून जायला निघते. तोपर्यंत पूर्णाजी आणि आता इकडे कल्पना, प्रतिमा थांब, प्रतिमा थांब, असं काय करतेस, अगं कुठे चाललीस, आम्ही काही तुला डिस्टर्ब करायला आलेलो नाहीये, अगं थांब ना प्रतिमा, असं म्हणत जीवाच्या आकांताने प्रतिमाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. पण प्रतिमाला या सगळ्यांमध्ये लोकांच्यामध्ये वावरायची, लोकांच्यामध्ये बोलायची ही खूप तिला आता बरेच वर्ष प्रॉब्लेम असल्यामुळे अचानकपणे इतक्या गोतावळ्यामध्ये ती स्वतःला भांबावलेली असते. या सगळ्यामध्ये स्वतःला सावरू शकत नसते. फक्त एकट्या सायलीसोबत कम्फर्टेबल असलेली प्रतिमा पूर्णाजी आणि कल्पना यांच्या आग्रहाला न जुमानता तिकडून निघून जाते. पूर्णाजी आणि कल्पना दोघींनाही वाईट वाटतं की इतकं सगळं छान चालू होतं, आपल्या येण्यामुळे सगळं काही बिनसलं. तितक्यात तिथे सायली येते. सायलीला पूर्णाजी रडून म्हणते, सायली बघ ना, म्हणजे आमदार आम्ही प्रतिमाला तिच्या नजरेसमोर पण नको आहोत. आम्ही नुसते नजरेसमोर आलो तरी सुद्धा प्रतिमा या सगळ्यामध्ये आम्हाला नजरेसमोर न धरता निघून जाते. काय करायचं सायली, मला ना खूपच चिंता वाटते प्रतिमाची. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली म्हणते, पूर्णाई तुम्ही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये तुम्हाला फक्त एकच गोष्ट दिसते की प्रतिमा त्या तुमची नजर चुकवून निघून गेली, पण मला मात्र वेगळीच गोष्ट दिसते. यावरती पूर्णाई म्हणते, कसली गोष्ट? तर आता इकडे सायली सांगायला लागते, बघा ना, आता मी कोणत्याही प्रकारचं त्यांना न सांगता किंवा कोणत्याही प्रकारे मी त्यांच्याशी न बोलता त्या स्वतःहून किचनमध्ये आल्या, स्वतःहून किचनमध्ये येऊन त्यांनी लाडू बनवले. तुम्हाला कळतंय का, आज 20-22 वर्षानंतर आपल्या घरामध्ये प्रतिमा आत्यांच्या आवडीचे लाडू झालेले आहेत आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला तो लाडू चाखायला पण मिळणार आहे. आणि लक्षात येते का, या सगळ्यामधून आपण एक गोष्ट करू शकतो, प्रतिमा आत्यांना आपल्या सगळ्यामध्ये सामील होण्यासाठी आपण या सगळ्यामध्ये त्यांची मदत घेऊ शकतो, स्वयंपाक खोलीचा आधार घेऊ शकतो. पूर्णाजीला आता मात्र हे म्हणणं पटतं आणि पूर्णाजी म्हणते, खरंच ग, मी हा विचारच केला नाही आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा जरी आपल्या माणसांना विसरली असली तरी आता ती स्वयंपाक करायला खरंच विसरलेली नाहीये. मला या गोष्टीचं खूपच कौतुक वाटतं. म्हणजे सायली, हे सगळं तुझ्यामुळे शक्य झाले. सायली म्हणते, नाही, त्यांना मुळातच स्वयंपाकाची आवड असल्यामुळे आज त्या स्वतःहून आल्या, स्वतःहून लाडू वळले आणि आज तुमच्यासाठी स्वतःच्या हाताने वळलेले लाडू हे बघा इकडे ठेवलेत. आज तुम्ही इतक्या वर्षानंतर आपल्या मुलीच्या हातचा लाडू खाऊ शकता. असं म्हणत आता मात्र ती पूर्णाजी आणि कल्पना या दोघींना आयडिया सुचवते की जर का आपल्याला या सगळ्यामध्ये प्रतिमा त्यांना माणसामध्ये आणायचं असेल, त्यांना आपल्यामध्ये परत आणायचं असेल तर एकच आहे, ते म्हणजे स्वयंपाकघर. तुम्ही आधीपासून सांगत होतात की प्रतिमा त्यांना स्वयंपाकाची आवड आहे, आपण त्यांना या स्वयंपाक खोलीमध्ये रमवलं तर असे काही पदार्थ आपण निवडून काढायचे की जे पदार्थ करायला त्यांना आवडायचे, जे पदार्थ खायला त्यांना आवडायचे किंवा खायला घालायला आवडायचे, असे पदार्थ निवडून आपण जर का किचनमध्ये सुरू केले तर त्या नक्की स्वतःहून येणार आणि त्या आपल्याला मदत करता करता या सगळ्यामध्ये रमून जातील. हे सगळं प्रिया ऐकत असते आणि ती विचार करते, अरे बापरे, यांचा तर जबरदस्त प्लॅन आहे. म्हणजे एक तर ती प्रतिमा माझ्या डोक्यावरती येऊन बसले आणि डोक्यावरती येऊन बसून ती स्मृती विसरले इथपर्यंत ठीक आहे, त्यामुळे तिच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण ही सायली पुढे पुढे करत त्या प्रतिमाला सगळं आठवण्यासाठी प्रयत्न करते आणि इथेच माझा प्रयत्न फ्लॉप होतोय. नाही नाही, या सायलीला या सगळ्यामध्ये यशस्वी होऊ द्यायचं नाही, नाहीतर माझं काही खरं नाही, असा विचार करत प्रिया आता लपून छपून हे ऐकत असते. तर पूर्णाजीला सायलीचं म्हणणं पटतं आणि सायली खरंच खरंच तुझी आयडिया खूपच भारी आहे असं म्हणत पूर्णाजीच्या डोळ्यामध्ये अगदी अश्रू येतात. प्रिया विचार करते, ह्यांना झाले काय रडायला, सारखं आपलं रडा रडी रडा रडी, प्रतिमा नाही झाली तिथं देवच झाली असं म्हणत इकडे आता पूर्णाजीला सायलीने लाडू खायला दिल्यावरती पूर्णाजी लाडू खाते, तिला भरून येतं आणि प्रतिमाच्या इतक्या वर्षानंतर सुद्धा हाताची चव तशीच्या तशी आहे याचं पूर्णाजीला आश्चर्य वाटतं. आणि पूर्णाजी म्हणते, कसं काय म्हणजे इतकं सगळं विसरून सुद्धा हाताची चव तशीच आहे, खरंच सायली तुझं म्हणण्यावरती विचार करायला हरकत नाहीये. मग आता सायली म्हणते, हे बघा आता आपण एक लिस्टच करूया, या लिस्टमध्ये प्रतिमा आत्यांना काय बनवायला आवडतं किंवा प्रतिमा आत्यांची काय स्पेशालिटी आहे हे आपण सगळ्यांनी मिळून ठरवूया. तुम्ही मला म्हटला होतात की प्रतिमासारखे गुलाबजाम कुणीच करू शकत नाहीये, तर आपण गुलाबजाम करायचे का? म्हणजे गुलाबजामचा विषय काढला किंवा बनवायला सुरुवात केली तर नक्कीच प्रतिमा आत्या या सगळ्यामध्ये येतील. यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, हो हो, तिला गुलाबजाम तर बनवायला आवडतात. त्यावरती कल्पना म्हणते, तुला माहितीये का वांग्याचं भरीत सुद्धा ती खूप छान बनवायची, तिच्यासारखं वांग्याचं भरीत बनवायला आम्ही किती वेळा प्रयत्न केला पण आम्हाला काही जमलंच नाही. यावरती पूर्णाजी म्हणते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिंचगुळाची आमटी. तुला माहिती आहे का चिंचगुळाची आमटी म्हणजे प्रतिमाची स्पेशालिटी, तिच्यासारखी चिंचगुळाची आमटी कुणी करूच शकत नाही. सायली म्हणते, हो का, मला सुद्धा चिंचगुळाची आमटी करायला खूप आवडते आणि सांगू का त्याच्यासोबत आळूची वडी, किती मस्त कॉम्बिनेशन. मी ज्या वेळेला चिंचगुळाची आमटी करते त्यावेळेला आळूची वडी नक्की करते. पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू, अगं ही तर प्रतिमाची स्पेशालिटी आहे. प्रतिमा कधीच चिंचगुळाच्या आमटीशिवाय म्हणजे आळूवडीशिवाय चिंचगुळाची आमटी करायचीच नाही, तुला माहिती आहे का, असं सेम टू सेम करायची. यावरती कल्पना म्हणते, ज्याप्रमाणे आमच्या प्रतिमाच्या हाताला चव आहे ना तर मला ती चव नेहमी तुझ्यामध्ये दिसते सायली, म्हणजे जेव्हापासून तू या घरात आलेस ना तुझ्या हाताला प्रतिमाच्या हातची चव आहे असं मला नेहमी जाणवतं. खरंच तुमच्या दोघींच्या इतक्या चवी सारख्या कशा काही कळायलाच मार्ग नाही. आता मात्र प्रिया गडबडते, जर का हे असंच पुढे चालू राहिलं तर मात्र आपण प्रतिमाची मुलगी नसून हीच प्रतिमाची मुलगी आहे हे सत्य सगळ्यांच्या समोर येईल आणि ही सायली भाव खाऊन जाईल. नाही नाही, मला काहीतरी करायला पाहिजे, या सगळ्यामध्ये सायलीला हे सगळं करण्यापासून थांबवलं पाहिजे, प्रतिमाची स्मृती काहीही करून परत येता कामा नये. सायली म्हणते, ठीक आहे मग आपण एक काम करूया, चिंचगुळाची आमटी आणि अळूची वडी असा फक्कड बेत करूया का? पूर्णाजी म्हणते, हो ग हो, असाच बेत करूया जेणेकरून प्रतिमाला जे बनवायला आवडतं ना तेच आपण बनवून घेऊया आणि आपल्याला खायला पण इतकी मजा येणार आहे म्हणून सांगू सायली, प्रतिमाच्या हातची चिंचगुळाची आमटी आणि अळूची वडी म्हणजे एकदम सगळ्यांना ट्रीट असेल. प्रिया विचार करते, किती ते कौतुक किती ते हे, यांचं ना काहीतरी करायलाच पाहिजे. प्रिया येते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं?
यावरती विमल म्हणते, काही नाही, प्रतिमा आत्यांना कोणत्या गोष्टी आवडतात बनवायला किंवा प्रतिमा आत्या कोणत्या गोष्टी छान बनवायच्या याची सगळी लिस्ट बनवतात सायली वहिनी, जेणेकरून प्रतिमा आत्यांना स्वयंपाक खोलीमध्ये बोलवल्यावरती त्या त्या गोष्टी करून त्यांना काही गोष्टींची आठवण करून देता येईल. असं म्हटल्यावरती आता मात्र प्रिया चिडते आणि प्रिया म्हणते, काय ग सायली, म्हणजे आता तू माझ्या आईकडून काम करून घेणार का? सायली म्हणते, अगं नाही प्रिया, असं काय करतेस, कोणीही त्यांच्याकडून काम करून घेणार नाहीये. यावरती प्रिया म्हणते, अगं माझी आई आत्ता इकडे आले, तिला काही आठवत नाहीये आणि तिला या सगळ्यातून बाहेर काढणं ही आपली जबाबदारी असताना तिच्यावरती कामाचं प्रेशर टाकणं कितपत योग्य आहे? मला नाही पटत माझ्या आईला कोणत्याही प्रकारचं काम सांगितलेलं, तिला आरामाची गरज आहे, तिला झोपून राहू दे, या सगळ्यामध्ये तिला काम लावायची तुला काय गरज पडली सायली? असं म्हटल्यावरती आता मात्र ती पूर्णाजीकडे तोंड करून म्हणते, पूर्णाई मला पण असं वाटतं बघ ना, ही माझ्या आईला कामाला लावते, म्हणजे ह्या सायलीला जर का स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर हिने तसं सांगावं, स्वयंपाक करायचा कंटाळा आलाय, मी नाही स्वयंपाक करणार, पण या सगळ्यामध्ये माझ्या आईला कामाला लावणं मला काही पटत नाहीये. कल्पना म्हणते, अगं तन्वी असं काय करतेस, प्रतिमाला कोण कामाला लावेल आणि कामासाठी इकडे कमी हात आहेत का? अगं विमल आहे, मी आहे, सायली आहे, कोणीही कामासाठी प्रतिमाला इकडे कामाला लावत नाहीये. तुला कळतंय का, प्रतिमाला स्वयंपाक खोलीची आवड आहे, जेणेकरून ती स्वयंपाक खोलीमध्ये आली की तिला तिच्या जुन्या आठवणी जाग्या होतील आणि या सगळ्यामधून ती काहीतरी आठवेल आणि तिच्या आवडीचं काम ती करतेय. तुला समजतंय का, इथे कुणी कामाला नाही लावत तिला. यावरती पूर्णाई म्हणते, हो तन्वी, अगं तू वेड्यासारखा का विचार करतेयस, तुझ्या आईला कोणी कामाला लावेल का? आणि तुझी आई काय, अगं ते माझी मुलगी आहे, तिला कामाला लावण्याची माझ्या मनात कल्पना तरी येईल का? यावरती आता मात्र इकडे लगेचच प्रिया म्हणते, पूर्णाई तुझं तसं इंटेन्शन नसणार आहे, मला माहिती आहे, पण ही सायली काहीही करू शकते, हिला कामाचा कंटाळा आलाय म्हणून ही सगळं काम माझ्या आईवरती सोपवून मोकळी होते. अजूनही माझी आई रिकवर नाही झालेली आहे, या सगळ्यामध्ये तिला आरामाची गरज आहे आणि तू सुद्धा तिला आता हे करतेस, तू सुद्धा त्याला हो म्हणतेस. यावरती पूर्णाजी सांगते, हे बघ मी नुसती हो म्हणत नाहीये, लक्षात घे, मी तिला प्रोत्साहन पण देत आहे, फक्त होला हो न करता तिच्या या कामामध्ये मी तिला प्रोत्साहन देत आहे. तुला कळतंय का? कारण सायली प्रतिमासाठी जे काही करते ना ते प्रतिमाच्या भल्यासाठी करते. यावरती सायली प्रियाला समजवण्याचा प्रयत्न करते, प्रिया तू गैरसमज करून घेऊ नको, प्रतिमा आत्याला कोण बरं काम सांगेल, असं काहीही नाहीये. या स्वयंपाक खोलीमध्ये वावरताना त्यांचा सगळा म्हणजे त्यांचा सगळा भूतकाळ त्यांना आठवेल, आधी केलेल्या त्यांना काही पाककला आठवतील आणि या सगळ्यामध्ये त्या पुढे पुढे आपल्यामध्ये मिक्स होतील, रुळतील या घरामध्ये. स्वयंपाक खोलीच्या निमित्ताने का होईना घरभर त्यांचा वावर होईल ना. प्रिया म्हणते, गप्प बस सायली, मला तुझे सगळे हे माहिती आहे, तू ना या सगळ्यामध्ये आपली कामं टाळायला बघतेस. पूर्णाजी म्हणते, बास झालं तन्वी, आम्हाला तुझ्यासोबत लागण्यामध्ये काही अर्थ नाहीये, आम्हाला आमची कामं आहेत, तू तुझं तोंड बंद कर सायली, चल तू सगळं हे करायला घे, आधी काय काय आणायचं चिंचगुळाच्या आमटीसाठी आणि चिंचगुळाची आमटी बनवण्यासाठी प्रतिमाला कसं बोलवायचं याची तू तयारी कर, हिच्याकडे लक्ष देऊ नको असं म्हणत चक्क पूर्णाजी आता सायलीला हिला प्रियाला इग्नोर करायला सांगते आणि प्रिया विचार करते कसली म्हातारी आहे, आत्तापर्यंत सायलीच्या विरोधामध्ये माझ्याशी गोडगोड होती, लगेच तिला सायली सायली करण्यापासून फुरसत पण मिळत नाहीये असं म्हणत प्रिया चिडचिड करते. पण या चिडचिडीला काहीच अर्थ नसतो, कारण पूर्णाजीने पूर्णपणे पाठिंबा काढून घेतलेला असतो. तोपर्यंत आता आपली युक्ती कशी पुढे करायची यासाठी सायली पुढचं नाटक सुरू करते. सायली प्रतिमाला चहा घेऊन येते आणि म्हणते, प्रतिमा आत्या, आत्ता तुम्ही हा चहा प्यायलात ना की नेहमीप्रमाणे मी चहाचा कप न्यायला नाही येणार, म्हणजे तुम्ही खाली आणून ठेवाल का कप? यावरती प्रतिमा काहीच बोलत नाही. सायली म्हणते, नाही नाही तसं नाहीये, मी ना आज चिंचगुळाची आमटी करते आहे, चिंचगुळाची आमटी मी पहिल्यांदाच करते, म्हणजे यांना आवडते ना, पण मला कधी जमली नाही चिंचगुळाची आमटी, त्यामुळे शिकत बिकत मी ही आमटी करते. जर ही आमटी करता करता मध्येच मी तुमचा कप न्यायला वरती आले तर मात्र आमटी बिघडली तर, म्हणून मी सांगत होते. पण ठीक आहे, तुम्हाला जर का खाली यायचं नसेल तर येईन मधला वेळ काढून, मी काय करणार असं म्हणत सायली प्रतिमाला इमोशनली ब्लॅकमेल करते. तर प्रतिमा तिला समजून सांगते, नाही नाही तू कप न्यायला नाही आलीस तरी सुद्धा चालेल, मी माझा कप आणून ठेवेन असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, ठीक आहे मग मी खाली माझं काम करायला जाते, तुम्ही हा कप तुमचं चहा पिऊन झाला की घेऊन या असं म्हणत सायलीने योग्य युक्ती केलेली असते की प्रतिमा कप घेऊन येईल त्यावेळेला चिंचगुळाची आमटी करायची आणि काहीतरी चुकवायचं, जेणेकरून प्रतिमा ती चुकलेली आमटी दुरुस्त करण्यासाठी का होईना पण या सगळ्यामध्ये आपल्या सोबत येईल. मग आता प्रतिमा आपला कप ठेवण्यासाठी खाली येते. खाली आल्यावरती इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी पुन्हा तिला ऑकवर्ड वाटू नये म्हणून आपापली कामं करायला लागतात. मुद्दाम मॅगझिन उघडतात, मॅगझिन उघडून मुद्दाम आता या सगळ्यामध्ये आपलं लक्षच नाही असं प्रतिमाला दाखवण्याचा प्रयत्न करतात. प्रतिमा आत येते, सायली पाहते आणि प्रतिमा आत येते त्याच वेळेला सायलीचं नाटक सुरू होतं. प्रतिमा कप ठेवायला लागते आणि या दोघी जणी लपून छपून पाहत असतात. तोपर्यंत सायली म्हणते, विमलताई अहो याच्यामध्ये गूळ किती टाकायचा? वाटीभर गूळ असतो, एवढा गूळ टाकू का? असं म्हणत ती गूळ भाजीत टाकणार. तितक्यात प्रतिमा येते, एक मिनिट एक मिनिट असं म्हणजे प्रतिमा ऍक्शन करते आणि मग सायली म्हणते, का इतका गूळ नाही का टाकायचा? प्रतिमा म्हणते, नाही नाही इतका गूळ नाही टाकायचा. आणि मग ती किती गूळ टाकायचा, किती चिंच टाकायची, कोणत्या वेळेला वरण टाकायचं, हे सगळं सगळं आता मात्र सायलीला समजावून सांगते. आणि मग मात्र चिंचगुळाच्या आमटीमध्ये छानपैकी ओलं खोबरं आणि आता कोथिंबीर टाकून अगदी शेवटचं त्याला लुक देते. सुंदरपैकी चिंचगुळाची आमटी तयार झालेली असते, सेम टू सेम तीच चव आता मात्र त्याच्यामध्ये उतरलेली असते. यावरती आता मात्र सायली सांगते, खरंच प्रतिमा त्या तुम्ही माझी मदत केलीत, नाहीतर माझी चिंचगुळाची आमटी बिघडलीच असती. प्रतिमा काहीच बोलत नाही. पहिला टप्पा पार झालेला असतो. पूर्णाजी आणि कल्पना धावत पळत किचनमध्ये येतात, आमटी टेस्ट करतात आणि खरंच प्रतिमाच्या हातची चव तशीच आहे.
यावरती सायली म्हणते, पहिला टप्पा तर आपण पार केलेला आहे, आता पुढचे पण टप्पे आपण पार करू. प्रियाचा चेहरा पडलेला असतो, कारण सायलीचं मिशन यशस्वी झालेलं असतं.